नमस्कार मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळाचे दर्शन घडविण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यासाठी आज चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून याला मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आता ती त्र्याहत्तर तीर्थक्षेत्राचे दर्शन आता मोफत मोफत होणार आहेत. काय प्रोसेस आहे याच्यातले आपण पूर्ण माहिती या डिटेल्स या व्हिडिओतनं घेऊया. या योजनेसाठी धोरण आणि नियमावली तयार करण्यात आली असून ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून तीर्थस्थळाच्या दर्शनासाठी नेण्यात येणार आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून दरवर्षी अनेक जण तीर्थस्थळांना भेटी देतात. ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळाचे दर्शन सुलभपणे होण्यासाठी मुख्यमंत्री दर्शन योजना करण्यात आली. त्या सर्व धर्मियांसाठी ही तीर्थ योजना आहे. भारत देशात विविध धर्माचे व पंथाचे अनुयायी वास्तव्यास आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून ओळखली जात असून महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले, ज्यांच्या विचाराचा प्रसार हा भारताच्या सीमा ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचे नाव घेतले जाते. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची भक्तिमार्गाची शेकडो वर्षाची परंपरा चालत असून लाखो लोक ध धर्मकार्य, समाजकार्य आणि भक्तिमार्गाने करीत असतात. दैनंदिन कर्तव्य पार पाडित असतात. तरी देखील देवदेवतांचे, भगवंताचे नामकरण चिंतन करीत आयुष्य जगत असतात. देशात हिंदू धर्मात चार धर्मयात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मियांचीही मोठी तीर्थदर्शन आहेत. त्यामुळे तिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा ज्येष्ठांना असते. परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे वा कोणी सोबत नसल्याने, त्यांना पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. हीच बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मन शांती तसेच आध्यात्मिक पातळीवर गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मीय ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थदर्शनांना मोफत भेटण्याची आणि दर्शनाची मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू झालेली आहे. या योजनेची व्याप्ती सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळाचा समावेश आहे. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ व ब प्रमाणे असेल. योजनेत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एकमेव लाभ घेता येणार आहे. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति तीस हजार रुपये इतकी राहणार आहे. त्यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व घटकांचा समावेश असणार आहे. राज्यातील साठ वर्ष वय त्याकरिता ज्येष्ठ नागरिक योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय आहे?
लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. वय साठ वर्ष वर. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. अपात्र, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून कर्मचारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत आहेत, असे सदस्य पात्र ठरणार नाहीत. तथापि अडीच लाखापर्यंत उत्पादन असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसंस्था कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र राहणार आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत, पात्र नसणार आहेत. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, यांना पात्र राहणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्याकडे कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, हेही पात्र राहणार नाहीत. प्रवासासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. त्यासाठी कोणतेही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की टी बी, हृदयाशी संबंधित श्वासरोग, कोरोनरी अपुरेपणा, थायबोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवस जास्त जुने नसणार आहेत. जे अर्जदार मागील वर्ष लॉटरी निवडले गेले होते, परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांना प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरविले जाणार नाही. जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशांनी खोटी माहिती देऊन किंवा कोणतेही तथ्य लपवून अर्ज केला आहे, त्यामुळे तो तिला प्रवासासाठी पात्र ठरले, तर त्याला तिला कधीही योजनेच्या लाभापासून वंचित ठेवता येणार आहे. योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधार करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेने कारवाई करण्यात येणार आहे. योजनेचा लाभ मिळण्याकरिता कागदपत्रे आवश्यक आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. लाभार्थ्यांचे आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. लाभार्थ्यांचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्यांचे पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चार चारपैकी एक पात्र ठरण्यात येणार. सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक अडीच लाखापेक्षा अनिवार्य.
किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड एक ग्राह्य धरण्यात येईल. वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक, योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट कंपन्यांची निवड. योजनेअंतर्गत रेल्वे तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिझम कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी R I R C T C सक्षम अधिकृत असलेले नोंदणीकृत कंपन्यांची निवड विविध निविदा प्रक्रियेद्वारे करण्यात येणार आहे. रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासाकरिता एजन्सी तथा टुरिस्ट कंपनी. योजनेअंतर्गत रेल्वे तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी I R C T C सक्षम अधिकृत असलेली नोंदणीकृत कंपन्यांची निवड विविध न निविदा प्रक्रियेद्वारे करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांची निवड कशी करणार आहेत? प्रवाशांची निवड जिल्हास्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समिती करणार आहेत. प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाणार आहे. त्यामध्ये अर्जदारांच्या संख्येसह त्या जिल्ह्यातील लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाणार आहे. कोट्यापेक्षा जास्त अर्जदाराच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरी पद्धतीने लकी ड्रॉ प्रवाशांची निवड केली जाणार आहे. कोट्यातील शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार करण्यात येणार आहे. निवड झालेल्या प्रवासी प्रवासाला न गेल्यास प्रतीक्षा यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तीला प्रवासास पाठवण्यात येणार आहे. निवडलेले प्रवासी आणि प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर, जिल्हाधिकारी कार्यालय आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचना फलकावर आणि योग्य वाटेल अशा माध्यमाद्वारे प्रसारित करण्यात येणार आहे. फक्त निवडलेली व्यक्ती तीर्थक्षेत्राला जाऊ शकेल, त्याच्यासोबत इतर कोणतेही व्यक्ती जाऊ शकणार नाही. जर पती पत्नीने स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकमेकांची लॉटरीत निवड झाली असेल आणि दुसऱ्या जोडीदाराची लॉटरीत निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांना किंवा त्याला यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेणार आहेत. प्रवास प्रक्रिया कशी राहणार आहेत? जिल्हास्तरीय समितीने निवडलेल्या प्रवाशांची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे सुपूर्द केली जाणार आहे. निवडलेल्या प्रवाशांची यादी प्रवाशांसाठी अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सीला देण्यात येईल. नियुक्त अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सी टुरिस्टवरील प्रवाशांच्या गटाच्या प्रस्तावाची स्थापना करेल. प्रवाशाच्या प्रवासासाठी आवश्यक त्या सुविधा आणि कोणत्याही सुविधा देण्यात याव्यात याचा निर्णय राज्य शासन घेईल. सर्व यात्रेकरूंना प्रवासासाठी नियोजित स्थळी त्यांच्या स्वखर्चाने पोहोचावे लागेल. रेल्वे बसने प्रवास. जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या समितीद्वारे प्रवाशांची सुरक्षा आणि आरोग्याशी संबंधित व्यवस्था सुनिश्चित केली जाईल.
प्रवास सुरू झाल्यानंतर प्रवासी प्रवाशांच्या मध्यभागी असलेल्या त्याला प्रवास सोडायचा असेल तर त्याला सरकारकडून तशी सुविधा दिली जाणार नाही आणि विशेष परिस्थितीत प्रवास मध्यमवर्गी सोडले आवश्यक असल्यास परिस्थिती मार्गदर्शकाच्या परवानगीने स्वखर्चाने ते करण्याची परवानगी दिली जाईल. सर्वसाधारणपणे ट्रेनमध्ये बर्थवर झोपण्यासाठी वेळ दहा ते सकाळी सहापर्यंत असेल आणि प्रवासी त्यांच्या संबंधित बर्थ झोपतील. विभागातील गरजेनुसार त्यावेळी काही बदल होऊ शकतो. अर्ज करण्याची प्रक्रिया सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ज्येष्ठ नागरिकास या पात्रतेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. त्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू सुविधा केंद्रात उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल. अर्जदाराने स्वतःचे उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. त्यासाठी अर्जदाराने माहिती आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड, तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज तात्पुरता झाल्यावर पात्रता अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील अर्जदार दुर्दैवाने मयत झाल्यास अर्जदाराचे नाव लाभार्थी यादीतून कमी करण्यात येईल.